नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील 42 मंत्र्यांची यादी झाली जाहीर. हे मंत्री घेणार शपथ, दिग्गज नेत्यांना सर्वात मोठा दणका. तर सगळेच युवा चेहरे. शिंदेगटातील दिग्गज नेते बसले घरी. अजित पवारांनीही दिलाय आपल्या आमदारांना नवीन संदेश. भाजपा नवीन चेहऱ्यांना का देते संधी? बघूया सविस्तर 42 मंत्र्यांची पहिली यादी. मित्रांनो, अजित पवारांची यादी आहे छगन भुजबळ, आदिती तटकरे, हसन मुश्रीफ, दत्ता भरणे, धनंजय मुंडे हे मंत्री आता शपथ घेणार आहेत, त्यामुळे यांना लॉटरी लागली. त्यानंतर धनंजय मुंडे, दत्ता भरणे, धर्मरावबाबा आत्राम आणि अनिल पाटील हे देखील मंत्री शपथ घेतील. शिंदेगटाचे मंत्री आहेत उदय सामंत, भरत गोगावले, तानाजी सावंत, आशिष जयस्वाल हे मंत्री शपथ घेतील. त्यानंतर पुढचे नाव आहे प्रताप सरनाईक, शंभूराज देसाई, दादा भुसे, गुलाबराव पाटील, राजेश क्षीरसागर, संजय शिरसाट हे शिंदेंचे मंत्री शपथ घेणार आहेत. त्यानंतर भाजपचे मंत्री आहेत रवींद्र चव्हाण, नितेश राणे, गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार हे आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यानंतर पुढचं येते अतुल भातखळकर, शिवेंद्रराजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे हे देखील आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यानंतर पुढची नावे येत आहेत गिरीश महाजन, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, अतुल सावे हे देखील मंत्री आता मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यामुळे राज्यात दिग्गज नेत्यांना घरी बसवलं आहे अशी चर्चा आहे. शिंदेगटातील बहुतांश नेते आता घरी बसलेले आहेत आणि युवा चेहऱ्यांना संधी दिल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये नवीन चर्चा सुरू झाली. हे मंत्री आता आपल्या नेत्यांची साथ सोडणार का, याकडेच आता देशाचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, याबद्दल काय आपली प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद.